मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, संक्रांत आली तिळगुळ घ्या, कोणी सुगड घ्या, सणाला लागणारे साहित्य घ्या, असा किलबिलाट सिद्धनाथ विद्यालयाच्या प्रांगणात ऐकू येत होता. त्यावेळी ही शाळा आहे की बाजार असा सहज प्रश्न मनात निर्माण झाला. म्हणून सहजच शाळेच्या प्रांगणात प्रवेश केला तर खरोखरच शाळेच्या प्रांगणात बाजार भरला होता. मात्र त्यातील विक्रेते होते ते विद्यालयातील विद्यार्थी. तेव्हा समजलं की सिद्धनाथ विद्यालयामध्ये बाल बाजाराचं आयोजन करण्यात आले होते. म्हसवड येथील सिद्धनाथ विद्यालय हे नेहमीच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी सातत्याने नवनवीन उपक्रम राबवत असते. सध्याच्या डिजिटल जमान्यात शालेय विद्यार्थ्यांना संगणकीय ज्ञानाबरोबरच व्यावहारिक ज्ञानाचीही गरज आहे. हे ओळखून विद्यालयाचे प्राचार्य प्रवीण दासरे यांनी विद्यालयाचे ट्रस्टी श्रीमंत पृथ्वीराज राजेमाने यांच्या संकल्पनेतून विद्यालयाच्या प्रांगणात विद्यार्थ्यांच्या बाजाराचे नियोजन शनिवार तेरा रोजी केले होते. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे स्टॉल उभारून चक्क हजारो रुपयांची आर्थिक उलाढाल केली. या बाजारातील बाल विक्रेत्यांना प्रोत्साहित करण्यासाठी अनेक पालकांनी या बाल बाजारात येऊन मोठ्या प्रमाणावर खरेदी केल्याने विद्यार्थी वर्गाचा आनंद द्विगुणित झालाच. याशिवाय अनेक शिक्षकांनीही या ठिकाणी खरेदी केल्याने अक्षरशः विद्यार्थ्यांच्या या बाल बाजारात मोठी आर्थिक उलाढाल झाली. यावेळी प्राचार्य दासरे यांनी सांगितले की सिद्धनाथ विद्यालयात प्रथमच अशा स्वरूपाच्या बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. यातून विद्यार्थ्यांचा उत्साह चांगलाच दुणावला तर आहेच, याशिवाय विद्यार्थ्यांना दैनंदिन व्यवहाराची माहिती मिळण्यास चांगलीच मदत झाली. यापुढेही अशा प्रकारच्या बाजाराचे नियोजन केलं जाणार आहे. तर विद्यालयाचे ट्रस्टी असलेले श्रीमंत पृथ्वीराज राजेमाने म्हणाले की विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिक्षणासोबतच व्यावसायिक आणि व्यवहाराचे शिक्षण मिळणे हे खूप गरजेचे आहे. अशा प्रकारचे नवनवीन उपक्रम राबवल्याचा निश्चितच विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. यावेळी संतोष देशमुख, माने, बोथे यांसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
फलटण एज्युकेशन सोसायटीच्या सिद्धनाथ हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये सलग चार दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन केले गेलं आहे. त्यामध्ये आज प्रथमतः फूड फेस्टिवलचं उद्घाटन झालेलं आहे. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. एक दिवस स्पोर्ट डे आहे आणि एक दिवस सायन्स एक्झिबिशनचा देखील कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये आज फूड फेस्टिवलला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आज तुम्ही जर पाहिलं असेल तर पालकांचाही या फूड फेस्टिवलमध्ये विद्यार्थ्यांबरोबर मोठा सहभाग आहे. विद्यार्थ्यांमध्ये व तसंच पालकांमध्ये खूप मोठं आनंदाचं वातावरण आहे. जर आपण दहा पंधरा वर्षापूर्वी जर शाळेचे दिवस पाहिले असतील, पालकांचे दिवस पाहिले असतील, तर त्यावेळेचे पालक एवढे शाळेमध्ये जास्त येतही नव्हते. जेव्हा केव्हा पालक मिटिंग असेल किंवा इतर कोणता महत्त्वाचा कार्यक्रम असेल तरच पालक यायचे, त्या ती शंभर टक्के उपस्थित असायची. पण आज आपण जर पाहिलं तर मुलांबरोबर पाल पालकांनी या फूड फेस्टिवलमध्ये झोकून काम केलेलं आहे व अतिशय चांगल्या आनंदाच्या वातावरणामध्ये आपल्या सिद्धांत हायस्कूलमध्ये फूड फेस्टिवल पार पडत आहे. यामध्ये प्राचार्य या आपल्या प्रशालेचे प्राचार्य असे सर असतील, त्यांचा सर्व स्टाफ असेल, या सर्वांनी या ठिकाणी कष्टमय केले. अतिशय नेटकं नियोजन या फूड फेस्टिवलचं केलेलं आहे. यामध्ये आमच्या बरोबर संभाजी माने असतील, सुधीर शेठ जोशी असतील, सुधीर शेठ जोशी असतील, सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सगळ्या आनंदाच्या वातावरणामध्ये फूड फेस्टिवल या ठिकाणी समारंभ पार पडतो.
मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.